स्वागत करतो. यापूर्वी आपली पत्रकार परिषद दोन महिन्यांपूर्वी झाली होती. याच उपक्रमाच्या संदर्भामध्ये एक सगळ्यात सुरुवातीला छोटासा आढावा देतो कार्यक्रमाच्या संदर्भात. बावीस नोव्हेंबर ते सत्तावीस नोव्हेंबर या कालावधीमध्ये हा सिद्धिविनायक सेवा ट्रस्टचा हा उपक्रम आहे. बावीस तारखेला संध्याकाळी सहा वाजता लोक आख्यान हा फोक आख्यान हा कार्यक्रम सबंध महाराष्ट्रभर मोठ्या प्रमाणात गाजत आहे. लोकसंस्कृतीचा वारसा जपणारी लोककला आणि त्याच्यावरचा हा अभूतपूर्व कार्यक्रम आहे. म्हणजे लोककलेच्या संदर्भात या कार्यक्रमाच्या संदर्भात असं बोललं जातं, न भूतो न भविष्यती असा कार्यक्रम यापूर्वी कधी झाला नाही आणि यानंतर होणार नाही. या कार्यक्रमाच्या संकल्पनेत की हा कार्यक्रम नागपूरला व्हावा असे नागपूरचे आमदार आदरणीय संदीपजी जोशी यांच्या मनात होतं आणि त्या संदर्भात नाटकाशी अतिशय जवळचा संबंध असल्याकारणानं संदीप जोशी यांच्या मनामध्ये या गेल्या काही वर्षांमध्ये ज्या मोठ्या प्रमाणात नागपूर आणि विदर्भामध्ये एकांकिका स्पर्धा होत होत्या त्या फार नाहीच्या प्रमाणात होऊन गेल्या आणि या नवीन कलावंतांना व्यासपीठ मिळणं शक्य होत नव्हतं. अशा वेळेला संदीपदादांच्या मनात असं आलं की आपण इथल्या नवोदित कलावंतांसाठी आणि एक व्यासपीठ रंगमंच निर्माण व्हावा आणि इथल्या नागपूरकर रसिकांना काही महाराष्ट्रात जे नवीन घडतंय, जे एकांकिकेच्या माध्यमातून नवीन नवीन विषय मांडले जाते ते पाहायला मिळायला पाहिजे. या हेतूनं मुख्यमंत्री महाकरंडक एकांकिका स्पर्धांचं आयोजन केलेलं आहे. बावीस तारखेला लोक आख्यान या कार्यक्रमापूर्वी फोक आख्यान सॉरी फोक आख्यान या कार्यक्रमाच्या संदर्भामध्ये तिथेच एकांकिका स्पर्धेचं उद्घाटन होणार आहे आणि तेवीस तारखेपासून या एकांकिकेला स्पर्धेला सुरुवात होणार आहे. तेवीस, चोवीस, पंचवीस, सव्वीस आणि सत्तावीस. सत्तावीस तारखेला सकाळपासून दिवसभर या एकांकिका सादर होणार आहेत आणि परीक्षकांना मूल्यमापन करण्यासाठी, गुणपत्रिका तयार करण्यासाठी जो काही कालावधी लागतो त्यावेळेला प्रेक्षक आणि स्पर्धक हे कंटाळून जातात. त्या दीड दोन अडीच तासात काय करायचं बा, या हेतून काहीतरी नवीन उपक्रम देत असतानाच आमच्या डोक्यात कृतज्ञता निर्माण झाली. अशोकसराफ महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध अभिनेते यांची कारकीर्द मालिका, नाटक, चित्रपट, मराठी चित्रपट, हिंदी चित्रपट एवढी मोठी आहे की त्याची दखल घ्यावी, त्यांना मानवंदना करावी या हेतूनं अशोकसराफ पद्मश्री या पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. महाराष्ट्र भूषण या पुरस्कारानं ते नावाजलेले आहेत. त्यांचा सत्कार आणि सन्मान करावा, एक नागरी सत्कार करावा ही कल्पना आदरणीय संदीपजी जोशींच्या मनात आली आणि या कार्यक्रमाचा उद्देश बघता, सांस्कृतिक एकूण जडणघडण बघता या उपक्रमाची सत्तावीस तारखेला रात्री अशोकसराफ आणि निवेदिता सराफ त्यांच्या सौभाग्यवती यांची प्रगट मुलाखत होणार आहे. आणि ती प्रगट ती मुलाखत अशी साधी फक्त प्रश्न उत्तर अशा पद्धतीनं असणार नाही, ती मनोरंजनात्मक पद्धतीनं असेल. त्यांचा जीवन प्रवास उलगडत असताना सुद्धा पुष्कर श्रुती हा अतिशय सुप्रसिद्ध अभिनेता आहे, हा मुलाखतकार आहे, हा मुलाखत घेणार आहे. आणि मुलाखत जवळपास दोन अडीच दीड दोन तास अडीच तासही चालू शकते आणि ती अतिशय प्रेरणा देणारी असेल. आमच्यासारख्या नाटकवाल्यांना आणि या क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या कलावंतांना, रसिकांना प्रेरणा देणारी ती मुलाखत असेल. सत्तावीस तारखेला तो कार्यक्रम आहे. फक्त यामध्ये दोन स्थळं आहेत ज्या एकांकिका सादर होणार आहेत त्या आठ रस्ता चौक लक्ष्मीनगर इथल्या सायंटिफिक सभागृहात होणार आहे आणि
बावीस
फोक आख्यान आणि अशोकसराफ यांची प्रकट मुलाखत तेवीस तारीख आणि सत्तावीस तारीख. सायंटिफिकचं जे ग्राउंड आहे तिथे जे मोठं मैदान आहे त्या ठिकाणी ते होणार आहे. तिथे आपण सायंटिफिक सभागृह जे आहे तिथे आपण त्या रंगमंचाला नाव दिलेलं आहे.
आपण पहिल्या दिवशी म्हणजे आपण सगळेच जाणतो की राम गणेश गडकरी हे एक फार मोठं नाव आहे क्षेत्रातलं, नाट्यक्षेत्रातलं. तर त्यांचं देखील सन्मान व्हावा आणि त्यांना सुद्धा एक आदरांजली कलाकारांतर्फे अर्पण व्हावी या हेतूने बावीस तारखेला जो फोक आख्यान कार्यक्रम होतो आहे त्या रंगमंचाला नाव दिलेलं आहे राम गणेश गडकरी रंगमंच. आणि अशोक मामा, फक्त अशोक मामा असं त्या कार्यक्रमाचं नाव आहे, जेव्हा अशोकसराफ यांची मुलाखत होणार आहे त्या त्या रंगमंचाचं नाव दिलेलं आहे. आपण जाणतो सगळेजण की पुरुषोत्तम दारव्हेकर यांची आपण शताब्दी साजरी करतोय, त्यांना सुद्धा अभिवादन करण्याच्या दृष्टीने आपण सत्तावीस तारखेच्या रंगमंचाला नाव दिलेलं आहे पुरुषोत्तम दारव्हेकर रंगमंच. आणि मुख्य म्हणजे हे सर्व कार्यक्रम रसिकांकरता निःशुल्क आहे. म्हणजे आपल्याला सगळ्यांना आश्चर्य वाटेल की फोक आख्यान तुम्ही निःशुल्क करताय, असे आम्हाला अनेक अनेक फोन आलेत. पण माननीय संदीपजी जोशी यांचं जर का तुम्ही वर्किंग पाहिलं आत्तापर्यंतचं, तर समाजकारणाच्या मध्ये त्यांचा जास्त नेहमी सहभाग असतो राजकारणापेक्षा. अनेक त्यांनी सुरू केलेले प्रकल्प, दीनदयाल थाली असो किंवा आता गंगाधरराव फडणीस आपलं डायग्नोस्टिक सेंटर, हे प्रकल्प चालूच आहेत. त्या व्यतिरिक्त शववाहिनी, शवपेटिका, हे सगळे रुग्णसेविका, हे सगळे प्रकल्प चालूच आहेत. पण सांस्कृतिक क्षेत्रात सुद्धा संदीप जोशी हे आघाडीने आधीपासून राहिलेले आहेत आणि नाट्यक्षेत्रात सुद्धा त्यांनी स्वतः कामं केलेली असल्यामुळे त्यांना त्या क्षेत्राबद्दल एक वेगळी ओढ आहे आणि म्हणून त्यांच्या संकल्पनेतनं हे सगळे कार्यक्रम होत आहेत. आता काही कारणाने ते येऊ शकलेले नाही आहेत, पण त्यांच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवायच्या म्हणजे विदर्भातील कलाकारांनाच नव्हे तर अवघ्या महाराष्ट्रातील कलाकारांना व्यासपीठ मिळावं आणि म्हणूनच या एकांकिका ज्या सादर होणार आहेत त्या डोंबिवली, जळगाव, अमरावती, मुंबई, पुणे, सोलापूर इथून नगर इथून सगळ्या एकांकिका येतात. त्यामुळे रसिकांकरता सुद्धा ही एक पर्वणी असणार आहे. त्यामुळे सर्व रसिकांनी जास्तीत जास्त प्रमाणात ह्या एकांकिकांचा लाभ घ्यावा आणि ह्या संपूर्ण कार्यक्रमाला आपण नेहमीप्रमाणे छान पब्लिसिटी द्याल याची आम्हाला खात्री आहे. पण रसिकांनी जास्तीत जास्त गर्दी करावी असं आम्ही सर्वजण समितीतले लोक आपल्याला आवाहन करतो, रसिकांना आवाहन करतो. काय प्रश्न आहे?
पासेस वगैरे आहे का?
एका दिवशी
पासेस.
नाही.
अशा याच्या पासेस नाही आहेत, फक्त प्रथम येणाराच प्राधान्य आहे. जो पहिली हां
किती एकांकिका सादर एका दिवशी किती एकांकिका होतील?
जे सायंटिफिक सभागृह जे आहे त्याची जी अवेलेबिलिटी आपल्याला मिळालेली आहे, तेवीसचा संध्याकाळ, चोवीस संध्याकाळ, पंचवीस संध्याकाळ अशाप्रमाणे चार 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 एकांकिका आणि शेवटच्या दिवशी सहा एकांकिका असा तो स्लॉट पडलेला आहे.
हा हा.
ही जी मुख्यमंत्री महाकरंडक एकांकिका स्पर्धा आहे एवढ्या मोठ्या आणि भव्य प्रमाणात पहिल्यांदा महाराष्ट्रात होत आहे असा असं आयोजन समितीचं मत आहे. कारण एक लाख एकावन्न हजार असं प्रथम पारितोषिक आहे, दुसरं एक लाख, तिसरं एकावन्न हजार. तुमच्याकडे आम्ही जो कागद दिलेला आहे त्याच्यामध्ये आमचे मुद्दे नमूद केलेले आहेत, त्यामध्ये त्या स्पष्टपणे लिहिलेलं आहे.
आणि दुसरं, आपण निःशुल्क आपण जे म्हणतोय, पण प्रेसच्या लोकांकरता आणि जे काही आमचे विशेष निमंत्रित असतील त्यांच्याकरता एक वेगळं आपण तिथे जागा ठेवणार आहे. त्यामुळे प्रेसच्या लोकांची सोय व्यवस्थित केली जाईल, त्याबद्दल आपण काळजी करू नये. कारण हा प्रश्न पडतो आणि मला माहिती आहे गैरसोय होते बरेचदा, त्याच्यामुळे तुम्ही अजिबात काळजी करू नका. आमचे व्हॉलंटियर्स तिथे सगळेजण असतील, काही विषयच नाही.
हा जो बावीस ते सत्तावीस हा जो आठवडा आहे अतिशय उत्साहाचा आहे, आनंदाचा आहे आणि तुमच्या माध्यमानं आम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचलो पाहिजे. फोक आख्यान जे आहे ते मॅक्झिमम लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे. एकांकिका पाहायसाठी रसिक आमच्यापर्यंत जास्तीत जास्त तुमच्या माध्यमाने यायला पाहिजे अशी मी विनंती करतो. आजच्या या पत्रकार परिषद परिषदेला जे आयोजन समितीचे सभासद या ठिकाणी उपस्थित आहेत त्यांचा मी परिचय करून देतो. आयोजन समिती सदस्य प्रफुल्लजी माटेगावकर नमूद करा.
आणि ज्यांनी आता ही प्रेस कॉन्फरन्स आपल्या समोर सुरू केली आणि बोलले ते नरेश गडेकर, त्यानंतर माझ्या डाव्या बाजूला बसलेले रमेश लखमापुरे, त्यानंतर स्नेहांजली तुंबडे,
माझ्या बाजूला आहे सुशीलजी सहारे, वैदेही चौरे सुवितकर. आमच्या आयो संदीप जोशी आणि आमच्या आयोजन समितीच्या वतीनं तुम्हाला विनंती आहे की जास्तीत जास्त आमच्या या उपक्रमाला प्रसिद्धी मिळावी. हे पत्रक तुम्हाला दिले, या संदर्भात तुमच्या मनात काही प्रश्न असतील तर कृपया विचारावे.
गडेकर सर, परीक्षक कोण राहणार आहे तरी साधारणतः काही अंदाज आहे का?
परीक्षक परीक्षकाचा विचार असा आहे की ही नागपुरात स्पर्धा होते आहे तर नागपूरचंच परीक्षक राहणार नाही. विदर्भ आणि या क्षेत्रामध्ये जे मान्यवर परीक्षक म्हणून राहिलेले आहेत, ज्यांचा या क्षेत्राचा प्रचंड आणि दांडगा अनुभव आहे, असेच या ठिकाणी परीक्षक असणार आहेत.
नाव आम्ही आत्ता जाहीर करू शकत नाही.
जाहीर करू शकत नाही.
<laughs>
आणखी एक माझा अ, नाट्यक्षेत्राशी संबंधित प्रश्न आहे.
हां,
तुम्हाला तर माहिती आहे हे सायंटिफिकला आहे, पण पूर्व नागपूर, उत्तर नागपूर ह्या लोकांचे जे अ, रसिक जण आहे त्यांची नेहमी तक्रार असते की आम्हाला फार लांब पडतं. तर इतक्या वर्षात आपल्याला प्रत्येक प्र असं ह्याच्यामध्ये झोनमध्ये एखादं नाट्यगृह बांधण्यात आपण का अप अपयशी ठरलो असं तुम्हाला वाटतं?
हा तसा शासनाचा विषय विषय आहे. या संदर्भामध्ये ज्या काही संस्था मी मांडू शकतो.
तुम्ही सदस्य आहात, तुम्ही मांडू शकता ना, अधिकार आहे ना.
या संदर्भामध्ये ज्या वेळेला आदरणीय सुधीर मुनगंटीवारजी सांस्कृतिक मंत्री होते त्यावेळेला त्यांचं पत्र दिलेलं होतं आपण, आणि छोटे खाणी तरी किमान चारशे पाचशे असं याचा सभागृह महाराष्ट्रात सगळ्या मुख्य शहरांमध्ये आणि काही तालुक्याच्या ठिकाणी व्हावे असं प्रपोजल दिलं आहे आणि ते जवळपास लवकरात लवकर मार्गी लागेल अशी शासनाकडून आपण अपेक्षा करू.
त्याला पाहिजे.